Jalgaon मध्ये बसच्या अपघातांचं सत्र हे सुरूच आहे. धरणगाव चोपडा रोडवर पिंपळे फाट्याजवळ बस आणि ट्रकचा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये एक जण ठार झालेला आहे तर सुमारे एकवीस प्रवासी जखमी झाले. एसटी बस चालकाची प्रकृती ही गंभीर आहे. अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतलेली आहे. जखमींना तातडीनं रुग्णालयामध्ये हलवलेलं आहे. दरम्यान धरणगाव तालुक्यामध्ये कालच दोन गाव दोन गावांजवळ एसटी बस विजेच्या खांबाला धडकून अपघात झालेला होता. या अपघातामध्ये अठ्ठावीस प्रवासी जखमी झालेले आहेत. आपण हे दृश्य पाहतोय, जखमींना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहे. या बस अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. तर आपण बसची अवस्था सुद्धा पाहतोय. बस ट्रॅक्टरला धडकली आणि त्यामुळे हा अपघात झालेला आहे.
Zee चोवीस तास.